ही पावती आहे, 5,000ची फाईन लागलेली आहे आपल्याला.
हा, काटा लागला त्याच्या पिशवीमध्ये.
आणि काय ना, तर हे बघा 100 रुपयाचे बोंबील आणले, मस्त ना.
एवढे सारे दिले आज.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता सकाळचे वाजलेत 10, पण असं वातावरण झालंय ना का सकाळचे 6 वाजलेत असं वाटतंय. तर आजच्या व्हिडिओच्या टायटलवरनं आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ कसा होणार आहे. तर आता आपल्या रिक्षाला झालेत 2 वर्ष, 2 वर्ष झालेत आणि आता आलाय पासिंगचा टाईम. तर 2 वर्षात ना एकदा पासिंग असते. पण ॲक्च्युअली माझ्याकडनं चुकी काय झाली माहिती आहे का? माझ्याकडनं चुकी ही झाली का मीटर पासिंग नाही मी करून घेतला. मला वाटलं का मीटर पासिंग पण 2 वर्षानंतरच असते. तर आता मला समजलं का मीटर पासिंग 1 वर्षानंतर केली जाते. तर आता मीटर पासिंग बघूया याच्यावरती आहे ना, मी एक कार्ड ठेवलेलं आहे, त्याही सांगितलं जपून ठेवायला. 2023, 23, 24, 25 तर 2 वर्ष झालेली आहेत. तर आता मला तर वाटते पॅनल्टी मारतील मीटर पासिंगला. तर आता मी कर्नाला स्पोर्टला चालू पनवेलला, तिथं जाऊन मी मीटर पासिंग करणार आहे. तर बघूया आता 1 वर्ष लेट मी मीटर पासिंग करणार आहे तर पॅनल्टी किती बसणार आहे. जे काही असेल ना ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे का मीटर पासिंगचे किती झाले आणि मग नंतर 1 वर्ष मी डिले केला, 1 वर्षानंतर मी आता मीटर पासिंग करतोय तर मला त्याच्यावरती पॅनल्टी किती लागली हे सर्व तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे. आणखीन आता मीटर पासिंग केल्यावरती मग नंतर आपल्याला रिक्षा पासिंग करावी लागेल. तर रिक्षा पासिंगचे पण किती असतात ते मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर पहिला मीटर पासिंग करायला सांगितलं एजंटने, मग नंतर 4-5 दिवसानंतर आपली रिक्षा पासिंग होणार. पाऊस बघा थांबाचंच नाव नाही घेत, एवढा पाऊस. हा पाऊस ना मुंबईमध्ये मित्रांनो 13 तारखेपासून लागलेला आहे, 13, 14 तारखेपासून लागलेला आहे, तो अजूनपर्यंत स्टॉप नाही होत. आणि आपण आलो वाराणसीमधनं, तिथे एवढी गरमी का तिथे ना टेम्परेचर 35, 36 असं टेम्परेचर असायचं आणि भरपूर गरम, म्हणजे बोलतात ना वाफा चेहऱ्याला लागायचं एवढा गरम असायचा. पण मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये काय आहे काही समजत नाही, पाऊस थांबाचं नावच नाही घेत. तर आता या भर पावसामध्ये आपण चाललो मीटर पासिंग करायला रिक्षाचा. तर चला आता आपण लोकेशनवरती गेल्यावरती बोलूया.
तर आता मी इथे आपला कर्नाला स्पॉटला पोहोचलो आहे. जसं तुम्हाला मी सांगितलेलं का आपला रिक्षाचा मीटर पासिंग करायचा आहे. हा दादा आहे, आता हे करतोय. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, आपलं मीटर ना 23 होता, त्याला 26 करायचं आहे ना. तर हे पण मला माहीत नव्हता का असं करावं लागतंय. तर आता ते 23चा 26 करण्यासाठी किती लागतील?
700 रुपया.
मग नंतर
700 रुपये मीटर 26 का करने का है. फाइन आपको गवर्नमेंट का है, जो आपको खारघर RTO में जाके भरना पड़ेगा.
खारघरला जायला लागेल. तर 23चा 26 करण्यासाठी ती आपल्याला फक्त 700 रुपये चार्जेस आहे. मग नंतर खारघरला जायला लागेल, मग ते काहीतरी गव्हर्नमेंटची फाईन असणार. तर आता आपण मीटर इथे दिलेलं आहे, तर उद्या 10 वाजता बोलवलं आहे. तर टोटल आपण मीटरचे 800 रुपये भरलेत. 700 रुपये 26 करायचे, पाणी 700 रुपये 26 करायचे आणि 100 रुपये सेलचे, मीटरचं सेल असतो ना त्याचे. तर आता उद्या बोलवलं आहे त्यांनी 10:30 वाजेपर्यंत. नमस्कार मित्रांनो, तर आजचा दुसरा दिवस आणि जसं तुम्हाला मी काल सांगितलं होतं का आपण पनवेलमध्ये मीटर जमा केला होता, तर आज सकाळी लवकर गेलो आणि मीटर जमा केला होता ना आपला, त्याची पावती घेतली आणि आता मीटर पण बसवलेलं आहे. म्हणजे मी तुम्हाला बघा 23चं 26 केले. ॲक्च्युली बरेच जणांना माहीत नसेल झाला, 23चं 26 म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आपण नवीन रिक्षा घेतली ना तेव्हा ना 23 मीटर होता. म्हणजे जेव्हा आपण स्टार्ट करतो ना कुठलं पॅसेंजर बसवल्यावरती मीटर डाऊन करतो तेव्हा 23 होता. पण आता कसं झालं माहिती आहे का, आता ना 26 केलेलं आहे. तर ते करण्यासाठी आपले घेतलेले आहेत 700 रुपये आणि त्याच्यासाठी सेल पण 2 दिलेत, त्याचे 100 रुपये घेतले, असे टोटल 800 रुपये घेतलेत. आणि आज आपल्याला ही पावती दिलेली आहे. तर याच्यामध्ये आता आपण एक वर्ष मीटर पासिंग नाही केला त्याची फाईन भरायला आपण बघा इथे आलोत, खारघरमध्ये आलोत, खारघर सेक्टर 36मध्ये आलोत. तर चला आता आतमध्ये जाऊया. आता वाजलेत ते म्हणजे 10:15, 15 मिनिटात ती लोकं येतील, म्हणजे जे त्यांचे जे कर्मचारी असतात, अधिकारी असतात, तर ते येतील. हे बघा इथे फाईन, तर ते येतील, मग नंतर फाईन भरूया. आणि जेवढी पण फाईन होईल ना ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेन का एक वर्ष मी मीटर पासिंग नाही केलं तर मला फाईन किती लागली, सर्व डिटेल मी तुम्हाला सांगणार आहे याच्यात. बघा हे काका आहेत पनवेलमधून आले, त्यांचं पण सेम प्रॉब्लेम मीटर पासिंग. तिथे पण दोघे जण आहेत, त्यांचं पण मीटर पासिंग. तुमचा पण मीटर पासिंगच आहे ना, आपलं ते फाईन असणार ती ना. तर सर्व आम्ही फाईन भरण्यासाठी इथे बसलो आता. तर फायनली आता आपण फाईन भरलेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे बघा, ही पावती आहे, 5,000ची फाईन लागलेली आहे आपल्याला.
मीटर न पासिंग करायची. तर आता मी रिक्षामध्ये बसलोय आणि मी आता चालू मीटर पासिंग करायला. तर मी एकाला विचारला तर मीटर पासिंगचे तिथे लागतील 150 रुपये. जर मी आज नाही गेलो तर 50 रुपये वाढतील, मग 200 रुपये होतील. म्हणजे जेवढे दिवस आता फाईन भरली आपण, फाईन भरल्यानंतर जेवढे दिवस आपण वेट करणार, एक्झाम्पल 2 दिवस वेट केला तर 100 रुपये, 3 दिवस वेट केला तर म्हणजे असे 50 50 50 टप्प्याटप्प्यामध्ये वाढत जातील. तर आता आपल्याजवळ पण काय आपण काही टाइमपास करत राहणार नाही. 1 वाजेपर्यंत RTO तिथला चालू असते मीटर पासिंगसाठी. आता वाजलेत 11. तर चला जाऊया आता आपण कर्नाला स्पोर्टला आणि पटकन मीटर पासिंग करूया. तर आता आपण घरी आहोत आणि काय ना,
हा, काटा लागला त्या पिशवीमध्ये.
तर हे बघा 100 रुपयाचे बोंबील आणलेत, मस्त ना.
एवढे सारे दिले आज. फ्रेश पण आहे ना.
हा, तर 100 रुपयाचे बोंबील आणलेत आणि 100 रुपयाचं चिकन आणलंय आणि स्नेहाने चहा ठेवलाय.
कारण सानू कसं हे नाही खात ना बोंबील.
हा, तर मस्त आता स्नेहा साफ करून घेते. कमी करू साफ?
नाही, मी करेल ना.
टोटल 5000 रुपये फाईन लागली आपल्याला मीटरची.
बापरे, एवढी लागते?
हा हा, ते एक वर्ष पासिंग नाही ना केली.
एक वर्ष झालंय आपल्याला पासिंग नाही केली ती.
मीटर वर्षातनं एकदा पासिंग केला जातोय रिक्षाचा. तर आपण एक वर्ष होऊन गेला, आपल्याला काही माहीतच नव्हतं त्याच्यातला.
मग 5,000 रुपये घेतले ना.
हा, काही जणांचं तर 2-2 3-3 महिने लेट झाले तरी त्यांचा 5000 घेतले.
काय सांगता, बापरे.
हा, किती जण होते तिथे?
ते करायलाच लागते ना.
हा, करायलाच लागते, तेव्हाच तर पासिंग होणार रिक्षा.
कारण खूप सारे आता ना मेसेज पण मी बघितले की रिक्षाचं डाऊन पेमेंट किती केलं ते पण सांगितलं.
पासिंगसाठी. हा, ते आपण ना नेक्स्ट ब्लॉग मध्ये, आता मी पासिंग करायला जाणार आहे 4-5 दिवसामध्ये, त्याच्यामध्ये ना प्रॉपर आपण व्हिडिओ बनवूया. म्हणजे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार, जर तुम्ही नवीन रिक्षा घ्यायची असेल तुम्हाला तर पेपर काय काय लागतील, आणखी पुन्हा डाऊन पेमेंट मी किती केला, हे सर्व तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये एक प्रॉपर मी सांगणार.
प्रॉपर क्लिनिंग करते आज.
हा, बोंबील साफ करते, मस्तपैकी फ्राय करणार आहे.
हो, चिकन करूया सुक्का टाईप.
आणि सुक्का चिकन ना, सानूला चिकन आवडते भरपूर म्हणून चिकन आणलेलं आहे.
आवडते. आणि ती बोंबील खात नाही मेन हे प्रॉब्लेम म्हणून मी ठीक आहे. आणि माझ्या ना बोंबील खायची खूप इच्छा होते, का माहिती आहे का? कारण खूप फ्रेश मिळतात ना.
हा
कारण एक दोनच महिन्याचं सीझन असते.
बरोबर. तर आता स्नेहाचं वाटतं बोंबील साफ करून झालेले आहेत बोलता बोलता.
झाले दोन झाले बस. हो, मग काय काम नाही थांबत.
आणि लिचू बघा इथे बसली, तुला काय बाहेर जायचं आहे? हे बघा ओपन आहे, जाणारच नाही ती, ते आम्हाला सोडून जाऊ शकतच नाही लिचू ना.
बाहेर जाणार तू? लिचू नाही जाणार सोडून.
लिचू लिचू Good girl.
ती एकदम गुड गर्ल आहे.
आता ती म्हणजे स्टेबल झालेली आहे. जेव्हापासून मँगो गेला ना तेव्हापासून आता स्टेबल झाली. 2 दिवस झाले.
आम्ही खूप तिला हे केलंय, तिच्यासोबत टाइम स्पेंड केला, तिला बाल्कनीमधून म्हणजे पाऊस एवढा पडत होता तरी आम्ही तिला ना वरती टॅरेसवरती घेऊन जायचो.
हा, 4-5 दिवस भरपूर ओरडायची, भरपूर म्हणजे मँगोला ओरडायची, पण आता ती विसरून गेली ना.
ओरडायची हो. बिचारी बघा ना, आता बघते मँगोचं नाव घेतलं तर.
तर आता आम्ही चहा घेतलाय, तर या सर्वांनी चहा पियायला.
तुमचा फेवरेट बिस्किट.
माझं फेवरेट बिस्किट. तर आता आमचा चहा पिऊन झालेला आहे आणि आता आम्ही recipe ला करतो सुरुवात.
हो, तर आज मी हिरवा वाटण यूज नाही करणार. तुम्ही बघू शकता इथे कोकम आणि लसूण ना मी असं मस्त वाटून घेतलेलं आहे.
कोकम घेतलाय आणि लसूण घेतलाय, टेचलाय मस्तपैकी.
ठेचून घेतलाय, सॉरी वाटून नाही घेतलंय.
हा, तर तुम्ही कधी आपली ही बोंबीलची recipe बघितली तर हिरवा वाटण यूज केलेला आहे, पण या recipe मध्ये हिरवा वाटण नाही यूज केलेला आहे बघा.
हो बरोबर.
आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
आणि बघा आफ्टर यूज मी नेहमी झिपलॉक बंद करते, कारण याच्यात हवा नाही गेली पाहिजे आपली.
हा
तर कमीत कमी तुमचा मसाला 1 वर्षाचा आपली एक्सपायरी डेट आहे.
हा हा,
तुम्ही थोडा थोडा यूज केला तरी 1 वर्ष आरामात चालेल.
फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे तुम्हाला का मसाल्याला हवा नाही लागली पाहिजे, नाहीतर पूर्ण टेस्ट त्याची उडून जाईल.
हो बरोबर. आणि तो कलर पण चेंज होईल आणि एकदम गाठ गाठ बनते, माहिती आहे ना, होते तसा खराब.
हा, प्रत्येक मसाल्याला हवा नाही लागली पाहिजे.
हो.
आणि मग त्यानंतर हळद टाकलेली आहे आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ, तेल टाकलेलं आहे.
तेल टाकलं.
आणि मस्तपैकी आता मसाल्यांना ना बोंबीलला लावून घ्यायचं आहे एकदम चांगल्या प्रकारे.
हो.
सानूला पण आता ट्युशनमधनं घेऊन आली, सानू बाहेर आहे.
ट्युशन मधनं खेळायला जाते ती ट्युशन.
ट्युशन, अरे सॉरी ट्युशन नाही, खेळायला, खेळायला, सॉरी सॉरी खेळायला.
लास्ट टाइम केलेलं मस्त एकदम झाले ना टेस्टी.
हा, खूप टेस्टी झालेले.
मी विचार केला आता असंच बनवणार मी.
एकदम साधी पद्धत आहे, एकदम साधी सोपी, पण भारी एकदम टेस्टी.
हो.
तर हे बघा एकदम चांगल्या प्रकारे मसाले लावून घेतलेले आहेत बोंबीलला.
हो.
आणि आता जो मसाल्याचा सुगंध निघालाय एकच नंबर ना.
हो.
याच्यामध्ये आपण लिंबू नाही हे केला ना, लिंबूच्या जागेवरती कोकम घेतलेला आहे.
नाही नाही, कारण मी कोकम ऍड केला आणि कोकम इतका आपला जो आहे एकदम आंबटवाला ओरिजिनल कोकम आहे, त्याच्यामुळे आपल्याला लिंबू वगैरे टाकायची काहीच गरज लागत नाहीये.
हा, ओके,
तुम्ही लिंबू सुद्धा यूज करू शकता.
झाले ना आता मसाला लावून.
हो झाले, आता मी एकत्र ठेवते मस्त.
आणि मॅरिनेशनसाठी आपण किती टाइम ठेवायचा आहे?
10 ते 15 मिनिटं बस, जास्त नाही.
तोपर्यंत चिकन ठेवणार ना आता बनवायला.
हो हो.
तर हे बघा चांगल्या प्रकारे स्नेहाने मसाले लावलेले आहेत. 10 ते 15 मिनिटं आपल्याला मॅरिनेशनसाठी बोंबील असेच ठेवायचे आहेत.
हो.
तर इथे मस्तपैकी आता स्नेहा चिकन बनवायला घेते.
तर बघा इथे आता मी तांदळाचं पीठ आणि थोडा रवा घेऊन आपला स्नेहा लजीज मसाला घेते. थोडंसं मीठ घेऊया चवीनुसार.
तर काय काय घेतलेलं आहे? तांदळाचं पीठ, रवा, ओके,
रवा, स्नेहा लजीज मसाला आणि थोडंसं काय घेतलं पण मीठ घेतलं, एकदम चिमूटभर मीठ घेतलं, कारण ऑलरेडी आपण बोंबीलमध्ये टाकलेलं आहे म्हणून.
मीठ घेतलेलं आहे. एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
हो,
तर हे बघा आता मॅरिनेशन झालेले बोंबील स्नेहाने घेतलेले आहे एक एक. फायनली जेवण झालेलं आहे. सानूला खूप भूक लागली ना सानू, खेळून आली ना ते, झोपायचं आहे लवकर तिला.
झोपायचं पण आहे ना तिला लवकर. बाहेर गेल्यावर किती उड्या मारते तू? भरपूर उड्या मारून आली ती, आता घरी येऊन बोर झालाय तिला.
आणि तिला नुसतं फ्रेंड सोबतच पाहिजे.
पाहिजे बस.
बघा चिकन किती सुंदर असं झालेलं आहे. फक्त आपला मसाला आणि हळद ना.
हो,
सानूची स्पेशल.
लिंबू पण घ्या.
सानूला खूप आवडते ना सानू चिकन? चिकन तुला पहिल्यापासूनच आवडते ना?
ती माझ्यावरती गेली, मला चिकन कसं आवडतं. सुक्का चिकन घ्या.
माझ्या तोंडातून पाणी सुटलं, एवढाच भारी सुगंध आलाय.
टेस्टी झालाय आजचा,
सुक्का चिकन भारीच वाटते ना खायला.
टेस्ट येते ना. सानू तू हे घेते का? पहिले खाऊ दे.
सानूला ग्रेव्ही नंतर लागेल. कसं आलंय सानू? छान झालंय. ओके. आणि हे बघताय बोंबील.
बघा असे बोंबील केले ना की एकदम जसं आपण फ्राय करतो तसंच तुटत वगैरे नाहीये, तर मी आता असंच करते.
हा, तर या जेवायला. भाकरी भाकरी ॲक्च्युली दुपारची आहे म्हणून थोडीशी कडक आहे. पहिले चिकन सोबत टेस्ट करतो ग्रेव्ही.
ग्रेव्ही सुक्का.
हां, ही recipe कधी दाखवली का तू?
आजपर्यंत अशी नाही दाखवली, म्हणजे मी प्रत्येक वेळी वेगवेगळं ट्राय करते, माहिती आहे ना तुम्हाला.
वेगवेगळा म्हणून तसा बनवलो का ही recipe कधी दाखवली का तुम्ही?
हो <laughs> वेगवेगळी recipe असते दरवेळी आपली.
चिकन अप्रतिम.
एवढं टेस्टी झालंय ना, खरंच खूप टेस्टी झालं. मला तर वाटतं आपली ही चिकनची recipe दाखवा लागेल.
दाखवूया आपण.
आणि इथे तुम्ही बोंबील बघताय, बोंबील बघा किती एकदम पद्धतशीर झालेलं आहे. सानूला बोंबील नाही आवडत ना सानू?
आजपर्यंत तुम्ही बोंबील नाही खाल्ला ना?
खाऊन तर बघ थोडा.
एक टेस्ट करशील? नाही, तिला नाही आवडत.
नाही, तिला नाही आवडत, तिला आवडत नाही. बघा किती मस्तपैकी असं झालंय. स्नेहाला मी किती वेळा बोललो ना का बोंबील बनवायला पण तुझा हात कोण नाही पकडू शकत.
हात नाही पकडू शकत हो. नेहमी आहे.
तर खरंच खूप छान झालेलं आहे. आम्ही पूर्ण तुम्हाला recipe दाखवली बोंबीलची, नक्की ट्राय करा. म्हणजे तुमच्या तोंडामध्ये टाकता टाकता असं म्हणजे तुम्ही बोलणार का बोंबील जेला कुठे, म्हणजे एवढं टेस्टी झालं नाही का पटकन. आणि कसं एकदम फ्रेश आहेत आणि तोंडामध्ये टाकले टाकले कसे नरम, मग त्याच्यामध्ये आपण रवा बिवा फील होते, कडक कडक थोडा क्रंची जरा असा लागतोय आणि तो टेस्ट आहे ना एकदम अलगच आहे.
हो. रवा वगैरे जे लावतो. हो.
मतलब ना ते मी ना शब्दामध्ये बयान नाही करू शकत, एवढा भारी टेस्ट आहे. ज्याने ज्याने आपल्याकडनं ऑर्डर केलेत बोंबील त्यांना माहिती आहे, कारण एकदा ऑर्डर केलं का परत परत आपल्याकडनं ऑर्डर केलेले आहेत.
आणि आपल्या प्रसाद दादांना पण माझ्या हाताचा बोंबील फ्राय आवडतो ना भरपूर.
अप्रतिम. आणि आता लवकरच आता आम्ही स्नेहा झोंबली फूड स्टार्ट करणार आहोत. तुम्ही पकडा तरी पण या रविवारपासून आम्ही स्टार्ट करणार आहोत, कारण आम्हाला अजून थोडी कामं आहेत, आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे, गणपतीसाठी इन्व्हाइट केलं आहे तर गणपतीला पण जायचं आहे.
हो.
तर हे सर्व कामं संपली ना का आम्ही एका ब्लॉगमध्ये सांगणार आहोत. आणि आपला जो बिझनेस नंबर आहे ना तिथे आम्ही अपडेट करणार आहोत का आजपासून आम्ही जेवणाची ऑर्डर घेणार आहोत, कारण खूप दिवस झाले आपण बंद केलाय.
बंदच केलाय.
तर बंद करण्याचा रिझन पण तुम्हाला माहिती आहे. कसं आहे, श्रावण महिना आला, श्रावण महिन्यामध्ये आमचा पूर्ण उपवास होता, मग त्यानंतर स्नेहाच्या पायाला लागला, मग पायाचं ठीक झाल्यावरती गणपती आले, मग त्याच्यामध्ये पण बंद झाला.
हो.
तर खूप जरा आम्हाला मेसेज करायचा आपल्या बिझनेस नंबरवरती, आम्ही सांगायचो, कॉल पण यायचे, मेसेज पण यायचे, आम्ही सांगायचो का आता गणपती आहेत तर त्याच्यामुळं आपला स्नेहा झोंबली फूड आपण बंद केलेलं आहे, पण ते झाल्यावरती आम्ही अपडेट देणार, पण आम्ही चालू करणार आहे, आम्ही काय बंद नाही करणार असं आम्ही सांगितलं.
कॉल पण यायचे आपल्याला तेव्हा बंद केलाय. हो.
तर आता लवकरच आपण चालू करूया आणि नवीन कामाला लागूया आपल्या.
पण हो. परत स्टार्ट करूया. हो, बरोबर आहे.
तर बोंबीलची recipe आम्ही दाखवली, तर नक्की ट्राय करा आणि जेव्हा ट्राय करणार ना तेव्हा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा तुमची recipe कशी झाली. तर चला आता ह्या आपण ब्लॉगला एंड करूया आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.